सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतर मुंबई महापालिकेच्या निवडणुकीचे पडघम वाजू लागले. 2022 पूर्वी जी स्थिती होती त्यानुसार निवडणूक घ्यावी असे न्यायालयानं स्पष्ट निर्देश दिले. त्यामुळे मुंबई महापालिकेची निवडणूक 2017च्या प्रभार रचनेनुसार होण्याचा अंदाज निवडणूक खात्यातील अधिकाऱ्यांनी व्यक्त केला. मुंबईत 227 प्रभागांनुसार ही निवडणूक होणार अशी माहिती मिळते. त्याच पार्श्वभूमीवर 227 प्रभागांमध्ये निवडणुकांसाठी तयारी सुरू आहे. महाविकास आघाडी सरकार राज्यात सत्तेत असतात प्रभागांची संख्या 227 वरून 236 करण्याचा निर्णय घेण्यात आलेला होता. तर शिवसेनेच्या फायद्यासाठी हा बदल झाल्याची टीका यावेळी भाजपनं केली होती. कालांतरानं राज्यात सत्ता बदल झाल्यानंतर एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली सरकारनं प्रभाग रचना पुन्हा 27 केली आणि या निर्णयाला उद्धव सेनेनं न्यायालयात आव्हान दिलं होतं. तेव्हापासून निवडणुका रखडलेल्या होत्या.